नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, माननीय राजसाहेब ठाकरे व माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये भेट झाली आणि त्या भेटीच्या नंतर जे मनसे कार्यकर्ते व माननीय उद्धव ठाकरे साहेब यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते हे दोन भाऊ एकत्र येणार म्हणून आणि हे दोन पक्ष एकत्रित येऊन महापालिकाच्या निवडणुकीला सामोरं जाणार म्हणून दोन्ही पक्षातील सामान्य कार्यकर्ते आनंदी झाले होते आणि त्यांनी ठिकठिकाणी बॅनर लावून त्यांचा आनंद व्यक्त केला होता. आणि अनेक वर्ष एकमेकाला न भेटणारे व एकमेकाचा राग करणारे मनसे व शिवसेना उद्धव ठाकरे साहेब यांचे कार्यकर्ते एकमेकांना भेटू लागले, ते गळा भेटी घेऊ लागले आणि अशाचं वातावरण तयार झालं होतं की हे दोन भाऊ एकत्रित येऊन येत्या महानगरपालिका निवडणुका जिंकतील व राजकारणामध्ये मोठा चमत्कार घडवतील अशा पद्धतीची दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांची, सामान्य कार्यकर्त्यांची आशा पल्लवी झाली होती. परंतु माननीय राजसाहेब व माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या भेटीमुळे दोन्ही पक्षातील कार्यकर्ते संभ्रमित झालेले आहेत. आता माननीय राजसाहेब ठाकरे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टाळी देणार की माननीय राजसाहेब ठाकरे हे उद्धवजी ठाकरे यांना टाळी देणार व या बाबतीमध्ये दोन्ही पक्षातील कार्यकर्ते संभ्रमित झालेले आहेत. आता पाहूया, जे वातावरण तयार झालं होतं दोन भाऊ एकत्र येऊन महापालिकाच्या निवडणुकीला सामोरं जातील, परंतु फडणवीस साहेबांच्या भेटीमुळे ही शक्यता थोडीशी दुरावलेली आहे की काय अशा पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झालेलं आहे. अर्थात ही जी महाशक्ती आहे ती महाशक्ती या दोन भावांना एकत्रित येऊ देणार नाही आणि ते कुठल्याही पद्धतीने हे दोन भाऊ एकत्र येणार नाहीत अशा पद्धतीचे प्रयत्न करणार अशा पद्धतीचं देखील बोललं जातं. आणि म्हणूनच या फडणवीस साहेब आणि राजसाहेब यांच्या भेटीकडे प्रामुख्यानं पाहिलं जातं. अर्थात माननीय राजसाहेब व भारतीय जनता पार्टीची युती होईल काय, आणि जर तशी युती झाली तर माननीय राजसाहेबांनी वारंवार परप्रत्यांचा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि परप्रत्यांचे लोंढे या मुंबईमध्ये सातत्याने येतात आणि त्याला पायबंद घातला पाहिजे असं सातत्याने राजसाहेब बोलतात. परंतु या प्रश्नावर भारतीय जनता पार्टीची काय भूमिका आहे आणि अशा अनेक पद्धतीच्या प्रश्न निर्माण होऊ शकतात. तेव्हा कशा पद्धतीची यांची युती होते हे देखील महाराष्ट्रातल्या जनतेला कोडं पडलेलं आहे. कारण की राजसाहेबांनी सातत्याने परप्रांतीयांना विरोध केलेला आहे मराठी भाषेच्या संदर्भामध्ये किंवा किंवा भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांकडून, कार्यकर्त्यांकडून माननीय फडणवीस साहेब आणि इतर अनेकांकडून परप्रांतीयांच्या लोंढेच्या संदर्भामध्ये ते काही त्याची भूमिका मांडत नाहीत. अर्थात माननीय राजसाहेब सातत्याने सांगतात की परप्रांतीयांचे या मुंबई शहरामध्ये मतदारसंघ तयार होऊ लागलेले आहेत आणि एका काळामध्ये हे परप्रांतीय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मोठी भूमिका बजावू शकतात आणि त्यांचे ठिकठिकाणी मतदारसंघ तयार होऊ लागलेले आहेत. तेव्हा भारतीय जनता पार्टी या संदर्भामध्ये काहीच बोलत नाही, राजसाहेब बोलतात. तर अशा परिस्थितीमध्ये राजसाहेब व फडणवीस साहेब यांची युती कशी होणार आणि त्यांच्या अनेक प्रश्नावर, मराठीच्या प्रश्नावर त्यांचे मतभेद आहेत. तेव्हा आणि मराठी माणसांच्या संदर्भामध्ये आणि महापुरुष आपले जे आहेत, जे आपले दैवत आहेत, महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संदर्भात देखील अनेक भारतीय जनता पार्टीचे समर्थक त्यांचा अपमान त्यांनी केलेला आहे आणि अशा वेळेला वारंवार माननीय राजसाहेबांनी आवाज उठवलेला आहे. तेव्हा पाहूया आता त्यांच्या युतीच्या संदर्भामध्ये असे प्रश्न उपस्थित होऊ शकतात. परंतु अजूनही दोन्ही पक्ष म्हणजे मनसे आणि उद्धव साहेब यांचे कार्यकर्ते यांना आशा आहे की हे दोन भाऊ एकत्रित येऊन या निवडणुकीला सामोरं जातील. परंतु अशा पद्धतीने या दोन मोठ्या नेत्यांची एका हॉटेलमध्ये भेट झाली, त्यामुळे बाकी एक राजकारणामधील जे समीक्षक आहेत, राजकारणी लोक आहेत आणि जे कार्यकर्ते, यूट्यूब चॅनलवाले, पत्रकार अशा पद्धतीने एक संभ्रमाचं वातावरण झालं. या संदर्भात सातत्याने बोलत असतात. अर्थात या जे भक्त आहेत, म्हणजे जे आपण फडणवीस भक्त म्हणू किंवा मोदी भक्त म्हणू किंवा वेगळ्या भाषेत त्यांना म्हणायचं तर त्यांना गोदी मीडिया म्हणतात किंवा गोदी यूट्यूबवाले हे या दोन भावांना एकत्र यांनी येऊ नये असं त्यांना वाटतं. कारण त्या ठिकाणी दोन भावांच्या मतामध्ये विभाजन झालं तरच भारतीय जनता पार्टीचा फायदा होईल व भारतीय जनता पार्टी येत्या महानगरपालिकांमध्ये एक नंबरचा पक्ष होईल जर हे दोन भाऊ एकत्र लढले. आणि त्यासाठी या ठिकाणचे जे पत्रकार आहेत आणि या ठिकाणचे यूट्यूब चॅनलवाले किंवा माध्यमाच्या माध्यमातून फडणवीस भक्त हे या दोन भावाने एकत्रित येऊ नये, तर त्यांनी स्वतंत्रपणे लढावं, तर त्यांच्या पक्षास्तमुळं पक्षाला यश येईल, अशा पद्धतीने सातत्याने बोलत असतात. तेव्हा पाहूया, राजसाहेब हे परिपक्व नेते आहेत, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे हे परिपक्व नेते आहेत, तर ते महाराष्ट्राच्या हितासाठी योग्य निर्णय घेतील अशा पद्धतीची एक सामान्य जनतेला अपेक्षा आहे. तेव्हा उद्धव साहेब हे या संदर्भामध्ये आपला जो काही प्रस्ताव आहे त्यांनी राजसाहेबांना द्यावा व राजसाहेबांनी देखील त्यांचा जो काही प्रस्ताव आहे तो उद्धव साहेबांना द्यावा. खरं म्हणजे हे दोन भाऊ जर एकत्रित 5-10, अर्धा घंटा, एक घंटा जर बसले आणि त्यांनी समोरासमोर चर्चा केली तर सगळे प्रश्न मिटून जातील आणि बाकीच्या लोकांनी त्यात बोलण्यात काही मतलब राहणार नाही. तेव्हा लवकरात लवकर या दोन भावांनी एकत्रित येऊन बसून निर्णय घ्यावा. तर अशा पद्धतीची एक सामान्य जनांची, मराठी माणसांची इच्छा आहे की या दोन भावांनी एकत्रित येऊन येत्या महानगरपालिकाला सामोरं जावं. तर महाशक्तीच्या रूपाने हे दोन भाऊ एकत्र येणार नाहीत अशा पद्धतीची व्यूहरचना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा पाहूया, दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांची ठिकठिकाणी निवडणुकीची तयारी जोरदार चालू आहे, परंतु मतविभाजन होऊन भाजपला फायदा होईल अशा पद्धतीची एक वातावरण तयार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तेव्हा पुढील काळामध्ये हे मनसे आणि उद्धव साहेबांची शिवसेना हे जर एकत्र येतात की नाही अशा पद्धतीचे आपल्याला पाहावं लागेल. आणि जर हे दोन पक्ष एकत्र येऊन ते जर निवडणुकीला सामोरं गेले तर त्यांना चांगल्या प्रकारचे यश येईल, किंवा जो दोन्ही पक्ष वेगवेगळे लढले तर मताचं विभाजन होऊन त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच बहुसंख्याक त्यांचे उमेदवार निवडून येण्याची शक्यता आहे. तेव्हा या ठिकाणी राजसाहेब हे परिपक्व नेते आहेत आणि मराठी माणसांचा आणि मराठीचा विचार करणारे आणि मुंबईच्या प्रश्नावर सखोल ज्ञान असणारे आणि मुंबईमध्ये येणाऱ्या जे परप्रांतीय आहेत त्यांना थोपवण्याची भाषा करणारे राजसाहेब आहेत. आणि त्यामुळे ते कुणाबरोबर युती करतात आणि कशा पद्धतीने या मुंबईमध्ये कुणाचा महापौर होणार अशा पद्धतीची भूमिका राजसाहेब हे ठरवू शकतात. तेव्हा पाहूया पुढील काळामध्ये या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय स्थिती होतात आहेत ती. तेव्हा मी अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन वारंवार आपल्यासमोर येत असतो, तरी कृपया या माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर या व्हिडिओला सबस्क्राईब करा व इतरांना देखील हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.